मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आमचे सहकारी,
भाजपचे, मुंबई भाजपचे.
सव-, सवयीचा, सवयीचा परिणाम आहे.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आज मंगळवारी भाजपामध्ये प्रवेश केला. काल त्यांनी काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा आणि आमदारकीचा देखील राजीनामा दिला होता. त्यानंतर त्यांनी आज दुसऱ्याच दिवशी भाजपासोबत नवीन राजकीय कारकिर्दीला सुरुवात करणार असल्याचं म्हटलं होतं. यानुसार अशोक चव्हाण यांनी आज मुंबईतील भाजपा कार्यालयात अधिकृतपणे पक्षप्रवेश केला. अशोक चव्हाण यांनी पत्रकार परिषदेला संबोधित करत असताना त्यांचा चांगलाच गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. आशिष शेलार यांचा उल्लेख करत असताना त्यांनी मुंबई काँग्रेस अध्यक्ष असा उल्लेख केला. त्यानंतर शेजारी बसलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेस नाही भाजप असं म्हणत अशोक चव्हाण यांना चूक लक्षात आणून दिली. त्यावेळी एकच हशा पिकला होता.
राज्य के उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस जी,
कधी मराठीत केलं तरी चालेल.
महाराष्ट्राच्या भाजपाचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आमचे सहकारी,
भाजपचे, मुंबई भाजपचे.
सव-, सवयीचा, सवयीचा परिणाम आहे.
पन्नास वर्षाची सवय आहे.
पन्नास वर्षाची सवय असल्यामुळे मुंबई भाजपाचे हा पहिली प्रेस कॉन्फरन्स भाजपाच्या कार्यालयामध्ये माझी होत आहे. तेवढं थोडंसं मला एक्सक्यूज करा, आज पहिलाच दिवस आहे. मी कालच प्रवेश, कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा, परंतु आमचे मित्र भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी, खासदार प्रताप पाटील, आमचे पालक पालकमंत्री गिरीश महाजन, लातूरचे आमचे खासदारजी, अ, यांनी माझ्या आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले अमर राजूरकरजी आणि सर्व.
Bureau report, Maharashtra news twenty four.